नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत तुमचं या व्हिडिओमध्ये. आता माझ्या पाठीमागे आपण जे बघत आहे इथं पुराचे पाणी, म्हणजे ते आलेलं पाणी इथं आपण बघतोय शेतामध्ये वगैरे कसं साठलेलं आहे. आणि मी जिथं आता आहे हा ह्या ठिकाणाचं नाव आहे सांगली नाका शिरोली. शिरोली या ठिकाणी आता आहे. आणि इकडे कसे हॉटेल वगैरे कसे उद्ध्वस्त होण्यात म्हणजे काय कसं झालेलं आहे बघा. काही बरेचसे लोक तिथं आता बघायला आपण जर बघायला गेलं तर तिथं काही लोक ज्याचे हॉटेल वगैरे चालू होते ते हॉटेलाचे काही मटेरियल वगैरे आता पाण्यात अडकलेलं आहे. ते सगळं मटेरियल, त्या मटेरियलांचं सगळं नुकसान झालेलं आहे. ते मटेरियल वगैरे कसं आता शिफ्ट करायसाठी ही लोक इथं धडपडायला लागलेले आहेत. आणि आपण जाणून घेऊया ह्यातल्याच एका व्यक्तीकडून की तो व्यक्ती कुठून आल्यात, ती कुठून आल्यात, काय करायला लागल्यात आणि पुराच्या परिस्थितीमध्ये सुद्धा ती लोक कसं काय काम करायला लागलेत हेच आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. त्यानंतर आणि नवीन नवीन अपडेट्स आपल्याला काय मिळतात याच्यासोबतच. ती पकडायला काय करायचं आला तिथे तुम्ही?
कोण आम्ही काम.
हा,
म्हणजे तुम्ही कामगार आहे का इथले?
हा, आम्ही आम्ही हमाल आहे. हा हा ते मालकाची शिफ्टिंग करायचं आहे.
आतले आतच.
कुठून आलाय? कुठून आलाय सर?
मी इथं गांधीनगर.
गांधीनगर मधून आलाय. हे शिफ्टिंगची कामं तुम्ही करताय काय? पाण्यात तुमचं घर वगैरे काय पाण्यात वगैरे आहे काय?
नाही.
नाही ना?
गांधीनगरला पाणी नाही आले का?
पाणी नाही.
आणि कुठं पाण्याची परिस्थिती आणि कुठं कुठं बघितला?
पाण्याची परिस्थिती आपलं वळवडे रोडला.
वळवडी रोडला एक बघितले, तिथे पण जास्त पाणी आले. रेल्वे चालू आहे तिकडच्या?
रेल्वे बंद आहे.
रेल्वे बंद आहेत. आणि आता हायवे ना तुम्ही जे आला कसं हायवे ना आता तुम्ही आला, तुमच्याकडे गाडी आहे का?
गाडी.
तो रस्ता चालू आहे तुमचा येत्याला सगळा. चालतंय, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
गरम होईल.
काय नाही, पाणी तिथं खोल आहे.